इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घटक शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व यामध्ये दोन पॉईंट एक समानार्थी शब्द आहेत आणि या समानार्थी शब्दावरील आपण सराव प्रश्न पाहणार आहोत. तर सुरुवातीला प्रश्न सोडवण्याआधी तुम्ही या ठिकाणी समानार्थी शब्द दिलेले आहेत ते वाचा आणि तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला परीक्षेसाठी याचा चांगलाच उपयोग होईल. एका शब्दासाठी भरपूर समानार्थी शब्द दिलेले आहेत. सर्व शब्द लिहून घ्या, कारण परीक्षेला कोणत्या शब्दाचा पर्याय येईल हे सांगता येणार नाही. समानार्थी शब्दाचे वारंवार वाचन करा, म्हणजे शब्द पाठांतर करणे तुम्हाला सोपे जाईल. यामध्ये पुस्तकामध्ये भरपूर शब्द दिलेले आहेत पहा. हे शब्द काळजीपूर्वक वाचा. दररोज यातले पाच शब्द जरी तुम्ही पाठांतर केला तर परीक्षेसाठी तुम्हाला याचा चांगलाच फायदा होणार आहे. शब्दांचे वाचन लेखन काळजीपूर्वक करा आणि परीक्षा येईपर्यंत हे सर्व शब्द पाठांतर करा. यानंतर आपण या समानार्थी शब्दावर काही नमुना प्रश्न दिलेले आहेत ते आपण सोडवूयात. प्रश्न पहिला पहा, खालीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द पर्यायातून निवडा. तर चार पर्याय दिलेले आहेत, तीन शब्दाचे अर्थ सारखे असणार आहेत आणि एका शब्दाचा अर्थ वेगळा असणार आहे. पर्याय पहा, प्रीती, प्रासाद, लोभ आणि अनुराग. तर यामध्ये पहा, प्रीती, लोभ आणि अनुराग हे जे आहेत शब्द तिन्ही, हे प्रेम या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत आणि प्रासाद म्हणजे राजवाडा होतो, वाडा किंवा मंदिर, तर हा पर्याय वेगळा आहे. दुसरा प्रश्न, खालीलपैकी इंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर आता इंद्रला समानार्थी शब्द भरपूर आहेत पहा, देवेंद्र आहे, नाकेश, शक्र, सुरेंद्र, पुरंदर, वज्रपाणी, वासव. तर यापैकी सुरेंद्र हा शब्द इथं आलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार बरोबर येणार आहे. खालीलपैकी बरोबर जोडी कोणती? चतुर चरितार्थ, दीन गरीब, गुलामी दास्यत्व, हरिण कुंजर. तर या ठिकाणी गुलामी हा जो शब्द आहे याचा दास्यत्व हा समानार्थी शब्द आहे, तसेच लाचारी सुद्धा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला मगाशीच म्हणले की एकाच शब्दाचे अनेक समानार्थी शब्द आहेत. सर्व समानार्थी शब्द पाठ करा, कारण पर्यायामध्ये कुठला शब्द येईल हे आपल्याला सांगता येत नाही. तर या ठिकाणी बरोबर जोडी कोणती येणार आहे? गुलामी आणि दास्यत्व. पुढील प्रश्नातील वेगळा अर्थ असलेला शब्द पर्यायातून निवडा. अह, रजनी, यामिनी आणि निशा. तर या ठिकाणी पहा, रजनी, निशा आणि यामिनी याचा अर्थ रात्र होतो आणि अह म्हणजेच दिवस, म्हणून हा पर्याय वेगळा आहे. स्नेही, सखा, दोस्त या अर्थाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? भुंगा, मानव, बाप आणि मित्र. स्नेही, सखा, दोस्त आणि मित्र हे पर्याय बरोबर आहेत.
शेतकरी शेतात राबतात. अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. तर शेतकरीचा समानार्थी शब्द आपण पाहूयात कृषी, कृषीवल, प्रजापती आणि महेश. तर शेतकरी या शब्दासाठी कृषक आणि कृषीवल हे समानार्थी शब्द आहेत, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर येणार आहे. पुढचा प्रश्न पहा, मुलगा या शब्दासाठी समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. दोन पर्याय अचूक आहेत, म्हणजे चारपैकी दोन पर्याय बरोबर आहेत. तनय, सुता, विरंची आणि पुत्र. तर या ठिकाणी मुलगासाठी तनय एक येणार आहे आणि पुत्र एक, हे दोन पर्याय बरोबर येणार आहेत. आणखीन काही समानार्थी शब्द आहेत पहा, आत्मज आहे, तनुज आहे, पुत्र, नंदन. पुढचा प्रश्न, प्रजापती या अर्थाचे शब्द पर्यायातून शोधा. दोन पर्याय अचूक, ब्रह्मदेव, सूर्य, राजा आणि चंद्र. तर प्रजापती म्हणजे राजा पण बरोबर आहे आणि ब्रह्मदेव हे सुद्धा बरोबर आहे. हत्ती या शब्दासाठी खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी शब्द होणार नाही म्हणले. आपण हत्ती म्हणले की लगेच त्याचा समानार्थी शब्द गजला आपण पर्याय बरोबर करतो, परंतु या ठिकाणी होणार नाही म्हणले. गज, भ्रमर, वारण आणि नाग. तर वरील पर्यायामध्ये गज, त्यानंतर वारण आणि नाग हे जे आहेत ते हत्ती या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, परंतु भ्रमर म्हणजेच भुंगा, म्हणून हा पर्याय जो आहे तो हत्तीसाठी बरोबर नाही. यानंतर पहा पुढचा प्रश्न, माझे डोके फार दुखत आहे या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे दोन समानार्थी शब्द निवडा. डोकेच्या खाली अंडरलाईन केलेला आहे, म्हणजे डोकेला समानार्थी शब्द शोधायचा आहे आपल्याला, ते पण दोन, शिर, मस्तक, मस्तक आणि कर. तर आता डोकेसाठी शिर आणि मस्तक पहिला आणि तिसरा पर्याय बरोबर आहे. या ठिकाण या ठिकाणी चुकून परत मस्तकच झालेला आहे, परंतु आपण पहिला आणि तिसरा पर्याय योग्य आहे.